बाजरीची भाकरी न खाणाऱ्यांसाठी बाजरीची मऊ लुसलुशीत आणि पौष्टिक आंबोळी मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी, नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये या पद्धतीच्या झटपट आंबोळ्या बनवू शकता. सध्या लहानपासून मोठ्यांपर्यंत बऱ्याच जणांना सर्दी खोकल्याचा त्रास आहे. बाजरीचं पीठ शरीरासाठी खूप गरजेचं असतं, मात्र बऱ्याच मुलांना किंवा मोठ्यांना सुद्धा बाजरीची भाकरी आवडत नाही, त्यांच्यासाठी या पद्धतीने बाजरीची आंबोळी बनवू शकता. त्यासाठी एक कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. अगदी फ्रेश दळलेलं बाजरीचं पीठ घ्यायचं, खूप जुनं झालेलं पीठ घ्यायचं नाही, कारण खूप जुनं झालेलं बाजरीचं पीठ हे कडू झालेलं असतं. एक कप बाजरीच्या पिठासाठी अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. दही खूप आंबट असेल तर दहीचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरी चालेल. जेवढं दही आहे तेवढंच इथे सुरुवातीला पाणी टाकलेलं आहे आणि आता हे आपल्याला फक्त मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवताना मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करायचं, कारण बराच वेळेस बाजरीचं पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये आतल्या साईडला चिकटून बसतं, म्हणून मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करत या पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. आणखीन पाण्याची गरज पडली तर आणखीन पाणी टाकायचं आहे. मी पुन्हा इथे एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि बघा दळल्यानंतर इथे या पिठाला या पद्धतीने बारीक बारीक बबल्स आलेले आहेत, तरी ते आपण टोटल दीड कप पाणी वापरलेलं आहे. म्हणजे जेवढं बाजरीचं पीठ आणि रवा आहे तेवढंच आपल्याला पाणी लागलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि अगदी पाव चमचाभर खाण्याचा सोडा टाकलेला आहे. तुम्ही इथे दही आणि सोडा स्किप केला तरी चालेल आणि फक्त बाजरीचं पीठ आणि रवा याचे घावन किंवा आंबोळी बनवली तरी चालेल. आता इथे मीठ आणि सोडा मिक्स करून घेतलं आणि बघा या पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जास्त पातळ आणि याच्यापेक्षा जास्त घट्ट बॅटर बनवायचं नाही आणि फक्त दोन तीन मिनिटं हे बॅटर झाकून ठेवणार आहोत. दोन मिनिटांमध्ये बॅटर हलकसं फुललेलं आहे. पुन्हा मिक्स करायचं आणि बघा इथे बॅटर पळीला भरपूर असं चिकटलेलं आहे, त्याच्यावरून बॅटरची कन्सिस्टन्सी तुमच्या लक्षामध्ये येईल आणि पिठामध्ये सुद्धा हलकेसे बबल्स आलेले आहेत. लगेच आंबोळी बनवण्यासाठी तवा गरम करून घेतलेला आहे आणि अगदी थेंबभर तेल इथे पॅनला किंवा तव्याला लावून घ्यायचं आहे. पुन्हा तळापासून बॅटर मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच तव्यावरती आंबोळी टाकायची आहे. आंबोळी टाकताना तवा किंवा पॅन चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे आंबोळीला चांगली जाळी पडते. मी इथे मध्यभागी पळीभर बॅटर टाकलं आणि फक्त स्प्रेड करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवलेली आहे. पॅन खूप पातळ असेल तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि जर जाड पॅन असेल तर गॅसची फ्लेम हाय ठेवली तरी चालेल. आणि बघा तवा चांगला कडकडीत गरम असला तरच आपल्या आंबोळीला इथे चांगली जाळी पडते.
आंबोळीवरती चांगली जाळी तयार झाली आणि वरची साईड थोडीशी सुकल्यासारखी झाली की लगेच गॅसची फ्लेम लो करायची आणि आंबोळीला पलटी करून घ्यायचं आहे. जास्त वेळ गॅसची फ्लेम हाय ठेवली तर बघा आंबोळी खालच्या साईडला जळण्याची शक्यता आहे, कारण बाजरीची आंबोळी खूप लवकर तयार होते. तांदूळच्या किंवा ज्वारीच्या आंबोळीपेक्षा खूप कमी वेळ बाजरीच्या आंबोळीसाठी लागतो. आंबोळीची दुसरी साईड सुद्धा हलकीशी भाजून घेतलेली आहे. अगदी एक मिनिटाच्या आतमध्ये एक आंबोळी बनवून तयार होते आणि बघा किती सुंदर बाजरीची आंबोळी तयार झालेली आहे. मी ते पातळ आंबोळी बनवलेली आहे. जाड आंबोळी जर बनवायची असेल तर बघा पॅनवरती बॅटर फक्त टाकायचं आहे, बॅटर स्प्रेड करायचं नाही, म्हणजे स्पंजप्रमाणे जाड आंबोळी तयार होईल. मात्र ही आंबोळी बनवण्यासाठी थोडासा जास्तीचा वेळ लागतो, कारण आंबोळी थोडीशी जाड असते. आणि बघा या आंबोळीला सुद्धा भरपूर अशी जाळी पडते आणि ही आंबोळी सुद्धा अगदी सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत तयार होते. बऱ्याच जणांना बाजरीची टेस्ट आवडत नाही, त्यांच्यासाठी या आंबोळीच्या पिठामध्ये चमचाभर साखर टाकू शकता किंवा अगदी थोडासा गूळ टाकू शकता, म्हणजे थोडीशी गोड चवीची आंबोळी तयार होईल. आता या आंबोळीला सुद्धा चांगली जाळी आली की गॅसची फ्लेम लो करायची आणि दुसरी साईड सुद्धा भाजून घ्यायची आहे. फक्त खूप वेळ गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, कारण की बाजरीची आंबोळी खूप लवकर भाजून होते. आता या आंबोळीला माझ्याकडूनच चमचा लागलेला आहे, तरीसुद्धा बघा एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आंबोळी तयार झालेली आहे आणि आंबोळीला कलर सुद्धा किती सुंदर आलेला आहे. दुसरी साईड सुद्धा भाजून घेतलेली आहे. तुम्ही आरामात टिफिनसाठी या पद्धतीने आंबोळी बनवू शकता. आपण जेवढं पीठ तयार केलेलं आहे तेवढ्या पिठापासून या साईजच्या टोटल आठ आंबोळ्या बनवून रेडी झालेल्या आहेत. घाईच्या वेळेस टिफिनमध्ये या पद्धतीची आंबोळी आरामात बनवू शकता किंवा थोडासा गूळ घालून नाश्त्यामध्ये या पद्धतीच्या आंबोळ्या बनवू शकता. आणि बघा सर्व आंबोळी एकदम मऊ लुसलुशीत तयार झालेल्या आहेत आणि दोन्ही साईडला भरपूर अशी जाळीसुद्धा आलेली आहे. थोडेसे थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, बऱ्याच जणांना व्हायरल इन्फेक्शन आहे. अशा वेळेस घरातील मोठ्यांचा बाजरीचे पिठाचे पदार्थ खाण्याचा आग्रह असतो, त्यावेळेस या पद्धतीने तुम्ही बाजरीची आंबोळी नक्की ट्राय करू शकता. या आंबोळीबरोबर शेंगदाण्याची चटणी, शेंगदाण्याची आमटी किंवा मुलांना आवडत असेल तर शेजवान चटणी किंवा टोमॅटो सॉससुद्धा देऊ शकता. मी इथे ओल्या नारळाची चटणी बनवून घेतलेली आहे आणि बघत असाल अगदी मऊ लुसलुशीत सॉफ्ट आणि भरपूर अशी जाळी आलेली बाजरीच्या पिठाची आंबोळी तयार झालेली आहे. याचप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे घावन याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच शरीराच्या गरमीसाठी काळी उडदाची डाळ एकदम सोप्या पद्धतीने आणि मुलांना आवडेल अशी सूप फॉर्ममध्ये बनवलेली आहे, त्याची लिंक सुद्धा दिलेली आहे. नक्की बाजरीच्या पिठाची आंबोळी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.